नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो इटकूर गावामध्ये, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. तर सगळ्यात पहिले इथले मी उमेदवार सांगतो. एक उमेदवार आहेत ओम राजे निंबाळकर, जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून आहेत आणि दोन हजार एकोणीस साली ते खासदार म्हणून निवडून आले होते, त्यांना परत तिकीट मिळालं. दुसरे उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील, अजितदादा गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आणि अर्चनाताई पाटील यांचे जे हजबंड आहेत, मालक आहेत, ते तुळजापूर मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाचे ते आमदार आहेत. तर आता आपण इथे नागरिकांचा सर्वे पाहू आणि ही व्हिडिओ मी कट करणार नाही कुठंच, म्हणजे जे काय नागरिकांचं म्हणणं आहे हे तुमच्या पुढे पोहोचेल. तर नाव सांगा तुमचं.
शिवाजी फरतडे.
शिवाजी
शिवाजी फरतडे. शिवाजी शिवाजी फरतडे.
मोठ्याने सांगा. हां, तर काय म्हणणं आहे, काँग्रेस सरकार आलं पाहिजे का भाजप सरकार परत सत्तेत आलं पाहिजे, किंवा तुमचं इथल्या उमेदवारांविषयी मत काय आहे ते मांडा.
कोणचं ओम ओमदादा ओमदादा आले पाहिजे का अर्चना पाटील आले पाहिजेत का?
हां, ओमदादा आले पाहिजे का अर्चनाताई पाटील खासदार झाले पाहिजे?
ओमदादा.
ओमदादा, हां, ओमदादा खासदार झाले पाहिजे.
बोला खडखड.
हां,
ओ ओमदादा आले पाहिजे.
ओमदादा आले पाहिजे. बरं, शेतीविषयी काय म्हणणं आहे? शेतमालाला तुमच्या भाव मिळतो का? परत मोदी साहेब प्रत्येकाच्या अकाउंटवर सहा हजार रुपये टाकत आहेत, त्याच्याबद्दल काय म्हणणं असेल तर मांडा.
काय भावच नाही त्याला, साडेचार वर शेती.
शेतमालाला भाव नाही.
हां हो.
हम्म, शेतमालाला भाव कमी आहे म्हणून तुमचं म्हणणं आहे की ओमदादा आले पाहिजेत, खासदार झाले पाहिजे. हां, अजून कोणीतरी या बोला. हां, तुम्ही बोला, नाव सांगा तुमचं.
बाप्पा ये पुढं.
हां या.
हा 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 एक कार्यकर्ता आहे म्हणून.
हां हां, नाव सांगा.
संपत केशवराव अडसूळ.
हां, थोडं मोठ्याने बोला. हां हां, माना तुमचं मत मांडा.
हं. आमचं मत काय महाआघाडीला,
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
हां, मग काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब.
हं. गद ह्या महाराष्ट्राचा स्वाभिमानच ठेवला नाही ह्या ह्यांनी.
हो, कारण कारण काय त्याचं?
ही पुढारी जी आहेत स्वाभिमान, छत्रपतीचा स्वाभिमानच ठेवला नाही ह्यांनी, म्हणून ह्यांनी ह्यांची जागा दाखवून द्यायला लागते.
हम्म, हम्म. हम्म.
ही devendra fadnavis इतकं नीच राजकारण ह्या महाराष्ट्रात कधीच झालेलं नाही.
हम्म, हम्म.
ह्यांनी असं करायला नाही पाहिजे होतं.
ते शरद पवार साहेबांनी मागे पक्ष फोडले होते म्हणतात.
ती शरद पवार मग त्याची फळं त्यांना भेटलीच ना.
हां हां.
मी काय म्हणतो, त्यांची फळं त्यांना भेटली आता.
हम्म, हम्म, हम्म.
पण आज सेनेमध्ये असं फुटून आज पस्तीस वर्ष त्यांनी खाल्लं काँग्रेसमध्ये हो वगैरे कशामध्ये सेनेमधले काय जाईल सेनेमधले गद्दार की एकनाथ शिंदेला काय कमी केलं बाळासाहेब ठाकरेंनी?
हम्म. हम्म, हम्म. हम्म. खरं आहे. हो, म्हणजे जो पक्ष फोड महाराष्ट्र झाली हे तुम्हाला आवडलेलं नाही, त्याच्यामुळं.
हां, प नाही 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 नीच खालच्या प्र म्हणजे छत्रपतीचा स्वाभिमानच महाराष्ट्रात ठेवला नाही यांनी.
हां. हम्म, हम्म.
स्वतःच्या स्वार्थासाठी ही काही करायला लागली लोक हे संपवायच लागली.
हम्म, हम्म.
कोण का हुकुमशाही काय आहे?
हम्म, हम्म, हम्म.
पैसे कमवायचं, शेतकऱ्याचं पैसे घ्यायचे, कुठून बी पैसे खायचे, कुठल्या कामात बी, कुठल्या म्हणजे आमदार हो खासदार हो त्याला पाच टक्के अहो सारखं साध्या सरपंचाला टक्केवारी.
या इकडे येऊन बोला तुमचं म्हणजे. हम्म. हम्म, हम्म.
ही काय राजकीय का असले?
म्हणजे भ्रष्टाचार चालू आहे, म्हणजे सरकारकडून जो पैसा येणार तो भ्रष्टाचार होऊन होऊन कट होऊन जे काही गावात कामं चालतात त्याच्याकडे येतो पैसे कटून कटून, मग भ्रष्टाचार बंद झालेला नाही याचा अर्थ.
भ्रष्टाचार तर उघड चालू आहे. बस बस हां, कटून कटून नाही नाही भ्रष्टाचार नाही
मोदी म्हणाले होते की आम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत करू दहा वर्षात.
नाही नाही मग अहो उलटा जास्त वाढला.
हम्म.
हां,
चालेल, अजून कोणाचं?
मोदीला आम्ही चौदाला आम्ही मोदीच म्हणत होतो, पण त्यांनी स्वाभिमानच ठेवलं नाही, सामान्य माणसाचा स्वाभिमान ठेवला नाही आम्हाला.
बरं, दोन हजार एकोणीसला काय म्हणत होतात?
हां ते हो, ती पुलवानाचं जर थोडा काम केलं त्यांनी म्हणून त्यांच्या मागं आम्ही त्या एकोणीसला गेलो.
चौदाला मोदी साहेब म्हणत होतात, दोन हजार एकोणीसला हां हां मोदी, हां, पण चोवीस मध्ये नाही.
हो, चोवीसमध्ये नाही.
हम्म, हम्म, चालेल. हम्म. नाही नाही चालेल. या. हां, नाव सांगा तुमचं.
श्रीमंत साहेबराव अडसूळ.
हां, तर म- मत मांडा तुमचं.
माझं मत असं आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये लोकशाही आता काही सध्या राहिलेली नाही आणि ह्याच्यासाठी भाजपला मतदान करणं बरोबर नाही.
हम्म.
त्यासाठी महाविकास आघाडीलाच मतदान करावं.
हम्म.
आणि आमच्या जिल्ह्यात ओस धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकरच निवडून येणार आणि द्यायचंही त्यांनाच निवडून.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां,
किती मतांनी निवडून येतील ओमराजे?
भरपूर मताने निवडून येणार आहेत.
पण प्रचारामध्ये अर्चना पाटील यांची गाडी आत्ताच पाहिली मी तुमच्या गावातून गेली.
आत्ता जरी पाहिली असली तरी ह्या गाड्या येडे घालणारच आहेत,
हां.
पण उमेदवाराचा फोटोच नाही त्याच्यात.
ह्या गाड्या वेडं घालणारच आहेत.
हम्म.
ते आहे का उमेदवाराचा फोटो? तुम्हाला नुसती गाडी गेलेलीच दिसल.
आणि मोदींचं भाषण चालू होतं त्याच्यामध्ये, त्या गाडीतून आवाज येत होता मोदींचं भाषण.
काही त्यांनी मोदी मोदींचं भाषणाचं काहीच विषय नाही त्याचा. मोदीचं मोदी राहिले दिल्लीला, पण इथं
हम्म.
अहो मोदी नाही, मोदी सरकार का भारत सरकार आहे हे आम्हाला सांगा फक्त.
महाराष्ट्राचे
हा, खरी गोष्ट. भारत सरकारचं नाव मोदी सरकार करतो.
काय अहो भारत सरकार तुम्ही
हां
हा, हो,
मिटवायच लागला ना. मोदी सरकार म्हणजे काय वैयक्तिक एका माणसं आता पण पंतप्रधान होऊन गेले नाहीत का? त्यांनी का लावली नाहीत स्वतःची नावं? आज मोदी सरकारच का लावा लागले ती?
खरं, हो,
भारत सरकार आज भारत सरकार लावा बोर्ड स्वतःचा. मोदी काय
बरोबर आहे. हा मोदी देश असू शकत नाही, हा भारत
हां
मोदी देश असू
देश आहे.
भारत देश आहे.
शकतो का?
मग हो,
हा भारत देश आहे. कितीतरी होतात मी त्यांचं बलिदान केलं आणि हे एकटेच म्हणायला लागले की आम्ही मोदी मोदी सरकार चालतं का?
नाही.
भारत सरकार तुम्ही, आम्ही तुमच्या मागे अर्ध्या रातचं पण तुम्ही भारत सरकार म्हणून या, मोदी सरकार म्हणून येऊ नका.
हम्म. हम्म.
आणि ह्या मोदी सरकारनं सगळं ब शेतकऱ्याचं वाटोळं करून टाकलेलं आहे सध्या. शेतमालाला भाव नाही, कशालाच भाव नाही, महागाई भरपूर वाढली.
ते म्हण ते म्हणतात महाराष्ट्रात एस टीचं तिकीट आम्ही कमी केले, फ्री
काय करायचे एस टी तिकीट?
नाही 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 ते काय काय
केले.
S T S टीचं तिकीट
उपयोगीचं नाही हो, काय
ते
केलं कुणासाठी केलं?
सुद्धा उपयोगीचं नाही.
तरुणासाठी केलं का वयोवृद्धासाठी केलं?
आज तरुण आज तरुण मरायला लागला,
वयोवृद्ध, हां, वयोवृद्ध.
वयोवृद्धासाठी तर केलं तिकीट.
हम्म.
ही माणसं लागली मोडू मोडू पडायला वाटत. आम्हाला त्या वयोवृद्धाला राखण बसायची बारी आली ह्या एस टी.
त्यांनी दवाखान्यात खर्च आहे.
हा, कशासाठी त्यांना केलं अर्ध तिकीट?
हम्म. हम्म,
चांगल्या तरुणासाठी आहे का अर्धा तिकीट?
नाही नाही.
हा.
अहो, विद्यार्थ्याला देणं गेल्यात ती.
आज आज
आज विद्यार्थी क- शिकायचं म्हणलं तर त्याला नाही देत का? त्याचा आज अं, पासच घेतात, पैसेच घेतात काढून.
हम्म.
का त्याला देणं गेला तुम्ही? म्हाताऱ्या माणसाला देण्यापेक्षा विद्यार्थ्याला द्या, जी शाळेत जातात त्यांनी द्या तुम्ही.
हा, म्हणजे जे शाळेमध्ये विद्यार्थी जातात पासमध्ये सूट नाही कसली.
हा,
हा, ते ह्या
हा
काय सूट आहे?
पासमध्ये सूट द्या.
बघा, फार महत्त्वाचा मुद्दा मांडलाय की जे विद्यार्थी शाळेत जातात तर त्याला पासमध्ये सूट पाहिजे, म्हणजे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण वाढेल किंवा ते प्रमाण कमी होणार नाही. हा मुद्दा फार चांगला मांडला. अजून कोणी काय? या तुम्ही.
काय नाही, ओमराजेने बी कुठलं काय काम केलं नाही, काय नाही. रस्ता यायला आम्हाला कळंबला जायला रस्ता सध्या बरोबर नाही, काय नाही.
हम्म.
निवडून आलं की कोण इकडे फिरकत नाही, काय नाही.
हम्म.
त्याच्यापेक्षा भाजप बरं.
माझं बरं.
हा
हम्म. मग येणार का अर्चनाताई पाटील निवडून?
हा, अर्चना ताईच येणार शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के. हम्म, हम्म, हम्म.
काय नाही, ओमराजेनं काय केलं नाही.
अजून मत मांडा अजून काही जण. या नेते <laughs> या इकडे. अरे बोलायचं काय होत नाही, काय होते बोलल्या तर. हा, तुझं मत काय ते नाव सांग तुझं.
हरिओम टिंगरे.
हा, नाव काय मत आहे तुझं? कुठलं सरकार आलं पाहिजे?
हा, ओमराजे.
ओमराजे निंबाळकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना. हा चालेल. अजून काही?
कळंब रस्त्याला स्थगिती राणा पाटलांनी आणलेली.
स्थगिती आणली राणा पाटलांनी, म्हणजे इटकूर ते कळंब जाणार जो रोड आहे तो जो खराब झालेला रोड.
हां, ती कैलास पाटलांनी मंजूर केला आहे, राणा पाटलांनी स्थगिती आणली त्याला.
हा बघा, कैलास पाटील म्हणजे आमदार आहेत धाराशिवचे, ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात आहेत. आणि तुम्हाला कैलास पाटील हे नाव आधी पण ऐकलं असेल, जेव्हा शिवसेना पक्ष फोडण्यात आला होता तर बरेच आमदार सुरतला पळून गेले होते, त्याच्यापैकी कैलास पाटील हे परत आले होते, त्याच्यामुळे त्यांचं नाव तुम्हाला माहिती असेल. म्हणणं मांडा अजून या तुम्ही, तुम्ही काहीतरी सांगत होतात बघा महत्त्वाचे मुद्दे, ईडी वगैरे. हं? हां, अजून कोणी आहे? तर तुम्ही नागरिकांचं मत ऐकलं असेल तर मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे, कारण तुम्ही इथे येऊन कसं ते न घाबरता प्रतिक्रिया दिल्या. आणि तुमचासुद्धा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि अशाच अनकट व्हिडिओ इथून तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you, thank you very much.